ज्यांच्या 10 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत जिल्ह्यात कोणतेच उठावदार काम करता आले नाही, जनतेने सपशेल नाकारलेल्या माजी खासदारांना आता आमदार व्हायचे स्वप्न पडत आहे. पण या निवडणुकीत रोहित पाटील हे घासून नाही तर ठासून येणार असा विश्वास खासदार विशालदादा पाटील यांनी व्यक्त केला. महाविकास आघाडी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार रोहित आर आर आबा पाटील यांच्या प्रचारार्थ सावळज येथे झालेल्या जाहीर सभेत ते बोलत होते. यावेळी म्हणाले की गेल्या 10 वर्षात माजी खासदारांना वंदे भारत ट्रेन सुरू करता आली नाही. मी 5 महिन्यात सुरू केली. 10 वर्षात सिंचन योजनेसाठी काहीही निधी आणला नाही. सत्तेत राहण्यासाठी त्यांनी 34 वर्षे फक्त पक्ष बदलले. मतदारसंघात काकांची असलेली दहशत येत्या 20 तारखेला रोहित दादांना मतदान करून मोडून काढूया. आता ही निवडणूक लोकांनी हातात घेतली आहे, त्यामुळे रोहित दादा आमदार होणार यात कोणतीच शंका नाही. रोहित दादा यांनी आबांच्या राजकीय जीवनात सावळज गावचं मोठं योगदान महत्त्वाचं आहे. माझं शिक्षण, जडणघडण आणि मला घडवण्याचं काम सावळजकरांनी केलेलं आहे. सावळजच्या सिंचन योजनेसाठी आम्ही कायम प्रयत्नशील आहोत. सावळज जिल्हा परिषद गट व कवठेमहांकाळ तालुक्यातल्या घाटमाथ्यावरच्या गावच्या पाण्यासाठी आपण उपोषणास बसलो. शेतकऱ्यांच्या आंदोलनाची विरोधकांनी थट्टा केली व सावळज जिल्हा परिषद गटातील लोक ज्या वेळेस बिरणवाडी फाट्यावरती रस्ता रोको केला त्यावेळेस पोलिसांना आदेश कोणी दिला? यावेळी यांचे बगलबच्चे विसापूर पुंदी योजनेचे पंप हाऊसमध्ये बटन दाबायला गेले होते. सध्या ते सर्वसामान्य लोकांना धमकावण्याचं काम करत आहेत, पण आता त्यांची गाठ माझ्याशी आहे. ते कुठल्या पक्षात कधी जातील, रात्री कुठे जातील, सकाळी कुठे असतील, कुणालाच काही माहिती नसते. यावेळी महेश खराडे यांचे भाषण झाले. व्यासपीठावर पदाधिकारी, नागरिक उपस्थित होते.
वेगळं पण आणि आपले पण जपण्याचं काम या गावाने अनेक वर्ष केलेलं आहे. माझ्या सुरुवातीच्या काळातलं शिक्षण सुद्धा या गावामध्ये झालं. अनेक वेळेला मला आठवतंय की वेगवेगळ्या भागामध्ये मी फिरायचो. शाळा सुटली की संजू तात्यांच्याच घरी मी यायचो. कधी कधी माझ्या बहिणींचं शिक्षण सुद्धा वरच्याच हायस्कूलला झाल्यामुळं मला आजही तो सगळा घटनाक्रम आठवतोय. शाळा सुटली की इस्त्रीच्या दुकानाच्या तिथं बाजूच्या बेकरीमध्ये बन मस्का खायचा. तब्येतीवरनं दिसतंय त्यावेळेसच पेरलेला आहे. पण तिथून आलं की सिद्धेश्वराच्या मंदिराच्या समोर एक सीडीचं दुकान कोपऱ्यामध्ये त्या काळात असायचं.
तिथं मला एक किस्सा आठवतोय आजही. लहान असताना नवीनच च्युइंगम खायची सवय लागली होती आणि कुणाची गाडी होती मला माहित नाही, पण मी त्यावेळेस च्युइंगम काढून त्या गाडीच्या सीटला चिटकवलं आणि नेमक्या आबा रात्री त्या घरी यायला आणि माझी ती तक्रार आबांच्या कानावर जायला. पण आबांनी ते सुद्धा हास्यास्पदपणे सोडून दिलं. मी आपल्याला सर्वांना किंबहुना आपल्या सर्वांसमोर प्रांजळपणाने मोठ्या मनाने आम्हाला सर्वांना मान्य करावं लागेल की मला घडवण्याचं काम सुद्धा सावळज भागातल्या लोकांनी केलेलं आहे. हे मी जर बोललो तर अतिशयोक्ती वाटू नये. इतपत संस्कार लहानपणापासून या भागातल्या लोकांनी, या गावातल्या लोकांनी माझ्यावरती केलेले आहेत. अनेक लोक आज या गावामध्ये राहत आहेत. कुणी माझं शिक्षक म्हणून काम केलंय, कोण लहानपणापासून मित्र म्हणून मला जवळ घेतलेला आहे. अनेक माता भगिनींनी मला लहानपणापासून इथं बघितलेलं आहे. मला आठवतंय 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारी रोजी सगळ्या शाळा एकत्र इथं यायच्या, इथं ग्रामपंचायतीबरोबर झेंडावंदन करायच्या. मी भाषण SK उनवणे शाळेच्या वतीने करणार होतो आणि माझी उंची पुरत नव्हती म्हणून मला टेबलवर उभं राहून त्या काळामध्ये भाषण करायला संधी दिलेले गाव आहे. आणि आज तिथून जो प्रवास चालू झाला होता तो आज या मतदारसंघाचा विधानसभेचा उमेदवार म्हणून मी तुमच्या पुढे उभा आहे. हा सगळा प्रवास मी एकट्यानं अनुभवलेला नाही आहे, तर माझा हा सगळा प्रवास या भागातल्या सगळ्या लोकांनी अनुभवलेला आहे, या भागातल्या सगळ्या लोकांनी डोळ्यानं बघितलेला आहे. मी आज विश्वासानं आपल्याला सर्वांना सांगतो, अनेक अडचणीचे काळ राजकारणामध्ये चढ उतार होत असतात, अनेक अडचणींचा काळ डोळ्यासमोर उभा राहत असतो. डोंगरा एवढ्या अडचणीचा काळ आमच्या सर्वांसमोर असताना सुद्धा आम्ही अडचणीत असताना जी भूमिका सावळज जिल्हा परिषद गटातल्या लोकांनी घेतली ती आमच्यासाठी कुणी घेऊ शकलं नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली होती. आबा गेल्यानंतर जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या. अडचणीच्या काळामध्ये सुद्धा सावळजच आमच्या पाठीमागे उभा राहू शकतो हा विश्वास विरोधकांना सुद्धा आज त्या ठिकाणी आलेला होता. त्यामुळे आज अनेक प्रकार, अनेक गोष्टी आपल्या गावामध्ये होत आहेत असं मला कळलं. विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आज मतदारसंघातली जर परिस्थिती बघितली तर एका बाजूला लोक एकत्र आलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला सगळे नेते एकत्र एका बाजूला आलेले आहेत. लोक आमच्या बाजूने उभे आहेत. ज्या ज्या वेळेस सर्वांनी आम्हाला घेरण्याचं काम केलंय त्या त्यावेळेस याच मतदारसंघातल्या लोकांनी छातीचा कोट करून आमचं संरक्षण करण्याचं काम केलेलं आहे. आणि या विधानसभेला सावळज असेल किंवा सावळज जिल्हा परिषद गटातली लोक असतील, छातीचा कोट काय असतो हे या भागातली लोक दाखवून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत, हा विश्वास मला आज या ठिकाणी व्यक्त करायचा आहे.
आज या निवडणुकीला सामोरं जात असताना गेल्या 5 वर्षामध्ये मतदारसंघामध्ये काय काम केलंय आणि पुढच्या 5 वर्षामध्ये आम्ही मतदारसंघामध्ये काय काम करणार आहे हे मी सांगण्याचा प्रयत्न सातत्याने सगळीकडे उभारल्यानंतर करतोय. गेल्या 5 वर्षामध्ये काम करत असताना मतदारसंघातल्या सिंचन योजनांवरती आम्ही काम केलं, मतदारसंघातल्या आरोग्याच्या गोष्टींवरती आम्ही काम केलं, मतदारसंघामध्ये शिक्षण चांगलं निर्माण झालं पाहिजे यासाठी काम केलं आणि त्याच्याही पुढे जाऊन माता भगिनींचं सबलीकरण झालं पाहिजे, माता भगिनींना संरक्षण मिळालं पाहिजे या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही मागच्या 5 वर्षामध्ये काम केलं आणि येत्या काळामध्ये.